आजच्या केकची किंमत ना वीस हजार आहे. ती कशी ना हे तुम्हाला मी व्हिडिओमध्ये पुढे सांगते. नमस्कार मंडळी, तर आज मला आली होती पिनाटा केकची ऑर्डर. ही ऑर्डर ना आमच्याच माळ्यावरून होती. आमच्या माळ्यावरल्या मुली साईशा, तिचा वाढदिवस होता आणि हा केक ना व्हाईट चॉकलेट पासून बनवला आहे. आणि त्याच्यासाठी इथे मी तीनशे ग्रॅम चॉकलेट घेतले आणि ते बारीक करून ना मी डबल बॉयलर करून घेतलेला आहे. आणि हे बॉयलर करताना ना मी त्याच्यामध्ये थोडंसं एक चमचा तेल सुद्धा घातलेलं आहे. त्याच्यामुळे काय होतं, व्हाईट चॉकलेट चांगलं मेल्ट होतं आणि त्या चॉकलेटला ना थोडीशी शाईन पण येते. आता हे माझ्याकडे आहे सिलिकॉनचं पिनाटा मोल्ड. आता ह्या मोल्डमध्ये ना मी अशा प्रकारे चॉकलेटची पहिली लेअर लावून घेते आणि एक्स्ट्राचं जे चॉकलेट आहे ना ते आपण नंतर काढायचं आणि हे फ्रीजरमध्ये ठेवून द्यायचं. हे फ्रीजरमध्ये चांगलं सेट होतंय ना तोपर्यंत आपण हे वितळलेलं चॉकलेट आहे ना ते गरम टोपावर तसंच ठेवायचं, म्हणजे ते घट्ट होणार नाही, पातळ लिक्विडमध्ये राहील. इथे आपला मोल्ड चांगला सेट झालेला आहे. आता तो बाहेर काढून ना त्याच्यावर आपण दुसरी लेअर द्यायची. ही लेअर देताना ना आपल्याकडून जिथं पातळ लेअर लागला ना त्याच्यावर जास्त प्रमाणात चॉकलेट लावायचं. इथे दुसरी लेअर सुद्धा आपली मस्तपैकी सेट झालेली आहे. आणि तुम्हाला जर वाटलं ना तुम्ही बनवताना की अजून बाबा आपलं व्यवस्थित सेट झालेलं नाही तर तुम्ही तिसरी लेअर सुद्धा देऊ शकता. हा ना सिलिकॉनचा मोल्ड असल्यामुळे ना व्यवस्थित लगेच बघा असा डिमोल्ड होतो. आता ह्या केकमध्ये कस्टमरने जी वस्तू आत ठेवण्यासाठी दिली होती ना ती खूपच महागडी होती. ते म्हणजे हे बघा ब्रासलेट होतं. मी पहिल्यांदाच एवढी महागडी वस्तू ना केकमध्ये ठेवून केक बनवला होता, म्हणूनच मी पहिल्यांदा तुम्हाला म्हणले की वीस हजाराचा केक आज मी बनवलाय. आणि ह्यांच्या बर्थडेची थीम ना पिंक कलरची होती, म्हणूनच मी पिंक क्रीमने ना बाजूने अशी बॉर्डर केली आहे आणि वरून सुद्धा पिंक कलर्स वगैरे घालून ना मस्तपैकी असा केक आपला तयार झालेला आहे. चला तर मग तुम्हाला हा केक आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करायला, आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका आणि हो इन्स्टा पेजलाही फॉलो करा.